नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला डिवोर्स देऊन घरी आलेली असते व ती झोपल्यानंतर झोपेमध्ये अचानक उठते आणि अद्वैतचं नाव घेऊन उठते. चांदेकर चांदेकर असं म्हणत तिला चांदेकरचे भास झालेले असतात व ती उठलेली असते. तसंच काही अद्वैतचं देखील इकडे झालेलं असतं. तो देखील मध्यरात्री झोपेमध्ये असताना अचानकपणे खूप मोठ्याने ओरडतो, खरे खरे, कारण की दोघांनाही एकमेकांची आठवण येत असते. त्यामुळे अद्वैत खूप रडत असतो. त्याला असं वाटतं की खरे तर इथे नाही आहे, मी उगाच आज तिला नको ते वाटेल ते बोललेलो आहे आणि खरंच हे माझ्याकडनं चूक झाली का? मला या नात्याला एक चान्स द्यायलाच हवा होता आणि खरंच मला हे नातं नको आहे असं माझ्या मनात नव्हतं, मलाही तिच्यासोबत राहायचं आहे असं त्याने कबूल केलेलं असतं आणि स्वतःशीच तो बेडवरती उठून बोलत असतो. यापुढे तो असंही म्हणतो की यापुढे मात्र असं मी होऊ देणार नाही, झालं ते झालं, इथून पुढे मात्र मी खरेला घरी आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार, कारण मलाही तिच्यासोबत असलेलं नातं पुढे न्यायचं आहे, मला हे नातं तोडायचं नाही आहे, मला देखील हे नातं टिकवायचं आहे आणि आमच्या नात्याला मला एक चान्स द्यायचा आहे. खरेसोबत मी आनंदाने राहू शकतो याची जाणीव मला खरे गेल्यानंतर झालेली आहे व मी आत्तापर्यंत खूप चुका केलेल्या आहेत, त्या सुधारण्यासाठी हीच ती योग्य संधी आहे. यानंतर आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अद्वैतला त्याच्या चुकांची जाणीव झालेली आहे व त्याला कलाचे भास देखील होऊ लागले आहेत. त्याने ती चूक ॲक्सेप्ट केलेली आहे आणि त्यावरती त्याने सोल्युशन म्हणून कलाच्या घरी जाऊन तिला समजावून सांगून परत आणण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे. आणि कलाने घटस्फोट पेपरवरती साईन तर केलेली असते, परंतु अद्वैतच्या बाजूने चांदेकरने अजून साईन केलेली नसते, तर तो यापुढे त्या पेपरवरती साईन करणार नाही आणि सरोजसमोर नक्कीच म्हणेल की मला इथून पुढचं माझं आयुष्य कलासोबत आनंदाने व्यतीत करायचं आहे. तर ह्या पॉसिबिलिटीज असू शकतात. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं पुढील एपिसोडमध्ये कोणकोणते ट्विस्ट अँड टर्न्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत? तर येणाऱ्या अशाच नवनवीन मालिकांच्या रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्यक्त होत चला. धन्यवाद.